जा एक दोन मारू झालं. चल लवकर, तिकडे पण पाणी जाईल जवळ.
एवढंच भेटले का?
इलेक्ट्रिक नशीब तोंड वर ना डायरेक्ट.
काहीच नाही मिळालं दुसरी. मला काठी हवं आहे काय? किती ठेवले?
नाही ना ताई पण आमच्या इथे कामाला जातात बाजारची, मग कोण आणणार मला मग. नाही तर आम्ही येतो अशी मे मध्ये चार पाच दिवस राहायला तिकडे.
फोन लावायचा अगोदर यायचा, मग मी काय बाईक असतं आपली, गाडी घेऊन कुठली पण येऊ.
मागे मी आलेली, बहीण तुझी आहे ना, ही अर्चनेच्या पोरी आलेली तेव्हा चुलीवरती पुन्हा सोडलेली मग.
हा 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 हा.
होळी असते का?
हो.
तर नमस्कार मित्र, तर पुन्हा एकदा आदेश कोकणमध्ये स्वागत आहे. तर आता आलो आहे टोकेखारला. तर टोकेखार गाव, तालुका मुरुड, जिल्हा रायगड. तर आता दुसऱ्या गावात आलो आहे.
आणि दादासोबत आणि आता मिठागरचं होतं, तर मिठागरचं नक्की व्हिडिओ बघा, खूप छान व्हिडिओ होता. पण एवढं पण खास नाही की पूर्ण तुम्हाला गाव तर दाखवता आलं नाही, पण जेवढं काही गावातली अशी काही घरं दाखवता आले तर त्यात तुम्ही समाधानी माना. आणि तो काय समुद्र किनाऱ्याचा जे नजारा होता तो खूप भारी होता. आणि आता आलो टोकेखारला. टोकेखारचं आता हे शेवटचं गा- घर आहे आता गावातलं. आणि आता हा गाव छोटा आहे, तर बघू, तो एक्सप्लोर करूया. आणि इथं नारळ पोट किती.
पावसाचं ढगाळ वातावरण आहे इथे आणि मोठी खाडी होती समोर राजपुरी आणि शेत वगैरे आहेत ते. तर आमचं स्पेशल आहे बाकीसोर मासे.
तुम्हाला कसं समुद्र जवळच आहे ना.
कोणती मच्छी तर मला पण माहिती नाही इथे.
आपण तू होतीस ना मला तिकडे, आपण नाही गेलेलो. यांची नारळाची झाडं होती नाही का तिथे?
तर फायनली आता आम्ही चाललो खाडीवर टोकेखारच्या आणि आता बघू काय काय नवीन गोष्टी बघायला भेटते ते मासेमारी करायला. आता काय आम्ही पकडणार ते तुम्हाला पुढे व्हिडिओ पूर्ण पाहायचं आहे
बारा वाजता पोरीला घेऊन निघणार आहे तो.
आणि व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि आता पावसाळ्याचं वातावरण आहे, ढगाळ पण गरजत नाही, पुरा ढग झालं पुरा पाठीमागे पुढे.
तो आणि मग तो पोरीला
समोरचा बघू शकता काय तो नजारा इकडचा, एकदम प्लेन आणि जंगल एरिया आहे, फॉरेस्ट एरिया आहे.
नाही.
पप्पा कुठे गेले? काढायला गेले.
ठेवून आलं. एक चार ते नांगरायचं राहिलाय ते
म्हणजे तुमचा ट्रॅक्टर पण आहे?
दोन
हा, दोन आहे.
आता एक आणलं सेकंड.
हं. चालू झाली तर बाय आले चालू चालू. हं. बरोबर काढ.
हो नक्की.
कोण तू?
चालेल.
हो. चला घे.
फायनल आता मस्त फॉरेस्ट एरिया आहे आणि थोडा असा छोटासा रस्त्याची वाट आहे. आता हा वाट काय माहित कुठे घेऊन जाते. यो बघा काय तो नजारा, समोर मस्त नजारा आहे. श्रीवर्धन तालुका. मम्मीने घेतले डोक्यावरती.
दमल्यावर काय चालून
नाही ना,
पाय दुखणार माझ्यावर ये.
हम्म कसे रस्ते आहेत बघा इथे. अशी
मी सगळ्यात बाय
हाय
बाय
बाय कसे हाय.
बाय.
अय्यो सगळ्यात लास्ट तुमच्यासाठी मी थांबलोय, काय नाही तुम्हाला सोडून कुठे जाणार नाही मी. दाखव आंबा कच्चे
नाही भेटत तरी नाही त्यांना पण दे. हा देते. आपण सगळी आणायला पाहिजे ते.
कसं वाटतं अम्मी?
अहो चार पाच
हा खरी
अम्मी
एक एक घ्या, चांगले घ्या, पिक्क खावा. मी काय नेहमी
हाय काय कोणता बिक्का
ते साईला दे आणि त्या हा का?
हे आपलं घरचा आंबा गोड एकदम लागणार.
मस्त हे हातात इथं. आपल्याला तिकडे जायचं आता इथं बघा. बापरे बाप.
पाच ते पंधरा वीस मिनटं झाले आले. आंबा वगैरे खाल्ले. आता वाजले आता किती, पावणे अकरा. खूप भारी वाटते तिथे येऊन. झाला ते तिथे घेऊन गेले वाटते खेचत. आता मस्त की जाळा खेचतात तिथे इथं. आता मस्त की जाळा खेचतात तिथे इथं.
अजून तिकडे पाण्यात
जायचं पाण्यात?
नाही नाही म्हणजे दगडी आहेत ना खाली.
अच्छा,
असंच काय पाण्या पाण्याचं पण आता काय.
फोटो काढून दोघांचा
टायगर कोण आले
बघू.
हो. मोठे आहेत ते. ते त्याच्यात नाही जात.
त्याच्यात आपल्या अगोदर
ए तू फेकशील बाबू कुठे?
नाही नाही.
खाली मारलाय झाला. इधर हे असे दोन आहे मावशीच्या त्याच्यात पिशवी
असे काय काय
वरतून जाऊ, ए वरतून जाऊ.
हा वरतून पण रस्ता आहे, चला वर. चला लवकर.
जरा बॉटल सगळं आमच्या ह्याला लागले.
कसला
चालताना झाडांना लागलेलं ना असं एवढा बघा रे. मुंबई काय फाय मुंबई काय फायद्याची नाही.
खाली तुला नेल जा कशाच्या मरशील का काय रांडच्या एवढ्या खालना झाला वाला.
ए मग पाणी पाहिजे काय प्यायला?
पिलं मी पाणी.
रे ह्याला काशा ठार कर.
ते दोन भोईस सापडले,
मावशी ह्याच्यावर बसा, ह्याच्यावर
नाही हा.
दोन भोईस इथे,
नाही बसा. तू काय तो वाला
नाही उभी राहते मी.
दोन कोळंबी, नाही तीन भोईस तीन कोळंबी.
ए मग पाणी पाहिजे तुला प्यायला?
ही आत्या माझ्या पप्पाची बहीण मोठी. ते कालवा असं बोलतात ना, ते कांद्याला नाही, ते वेगळं कांद्याला ते गोड टेस्ट लागते.
फायनली तर आम्हाला ड्रोन पाहिजे होता उडवायसाठी, नाही तर वरतून सगळं तुम्हाला नजारा दाखवता आला असता वरतून, पण नशिबाने माझ्याकडे ड्रोन नाही आहे. सो आता लँड व्ह्यू दाखवू तुम्हाला सगळं खालूनच. ऊंचाई से नहीं दिखा पाऊंगा पर नीचे से दिखा पाऊंगा. नजारा खूप भारी आहे. आता परत जाला ओढायला जाणार आहे दादा खाली. तर मग अशी काय सापडले ते तीन भोईस आणि दोन कोळंबी, टायगर फिश.
आता हवा तर खूप भारी लागते इथे. वारा चांगला सुटलाय, ऊन पण नाही आणि पावसाचं ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे एवढं काय वाटत नाही. आणि मावशी मम्मीचा एक्सपिरियन्स खूप भारी. आता मी नेक्स्ट टाइम तर माझा तर प्लॅन आहे दरवर्षी वर्षातनं एकदा तरी इथं फेरी मारायचं, एक एक दिवस तरी वर्षातनं. मे महिना असो नाही तर आपण अं, गणपतीला तर जाऊ आपण. पण आता सुट्टी तर आम्हाला जास्त भेटणार नाही, तर आता कॉलेज पण संपलेलं आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे. आणि प्लस आता जेव्हा आता नोकरी लागेल तर संडे सुट्टी भेटायला मुश्किल. आता गणपतीला सुट्टी भेटायला खूप बरं होईल. आता संडेशिवाय आपल्याला सुट्टी भेटत नाही असं. आता हे कसं मला कॉलेज संपलं, मी मला दोन महिने सुट्टी पा पडले, त्यामुळे मी नोकरीला न जाता तर मी गावी मी जा पंधरा वीस दिवस घालू, कारण की मला असं सुट्टी भेटत नाही नोकरीमुळे. म्हणजे जॉबवर मला भरपूर असं ऑफर्स आले, पण रिजेक्ट केला मी. का म्हणजे आता कोकण जरा फिरून, कोकण पुरा फिरून घ्यायचा असं, रोहा, मुरुड, अलिबाग, श्रीवर्धन जे काही. आता बघू पुढे काय काय बघायला नवीन गोष्टी बघायला भेटते ते. आता इथं सगळे बसले तिथं आणि तिथंच जाऊन बसले मम्मी पण कालव्यात जाऊन.
काय येईल, काय जागा होईल तिला.
सातारा बघूया, मस्त फोटो येते. फोटो तुम्हाला बघायला नक्की भेटेल आता. आता हे जाळं इथून ते इथपर्यंत नाही ते, तर जाळं खेचत खेचून काय माहित कुठपर्यंत आणतील ते आता. आता काय माहित काय भेटणार आता दादाला. आता जाळ उचलून झालं वाटते आता.
आणि आता थोड्या वेळाने आता निघू आता मिठागरला जेवण बिवून, कारण की मिठागरचा एक स्पेशल व्हिडिओ बनवले आणि टोकेखारचा व्हिडिओ बनवले. सक्सेसफुल अपडेट झाला पाहिजे. आणि लग्न आहे तर डेटचं लग्न आहे. आता आम्हाला जाऊन पोचावं लागेल. वाजला आता अकरा पंचेचाळीस झाले. आता निघू. डेटचं लग्न एक वाजता निघायचं, आम्हाला पोचता येईल. इथं काही जवळचं पडलं किती पा- पाच मिनिटं वाटतं बाईकवर जायला तिथून. हे बरंच इथे टाईम झाला, बापरे, किती मन प्रसन्न झालं सगळ्यांचा. मम्मी मावशी खुश, आम्ही खुश. पावसाचं वातावरण चालू आहे. कमेंट करून नक्की सांगा का या गावचं डोळं दाखवू पूर्णपणे. फक्त गाव दाखवलं तुम्हाला पूर्णपणे, पण थोडंसं गाव दाखवलं तुम्हाला. हे आता काही गोष्टी दाखवल्या. पाचवा समुद्र किनारी. अजून वाटते तिथं भेटेल तुम्हाला.
अंदाज काय नाही मिळालं ना, पण चल आपल्याला इथे आनंद तरी हे आपल्याला बघायला तरी भेटलं ना जरा.
तुझाच गेला हा नाही बरोबर बारीक आहे. तुझा एक दोन मारू झालं तिकडं. चल लवकर तिकडे पण पाणी जाईल जवळ.
एवढंच भेटले काय,
इलेक्शन तिथं शिरू बॉल वर ना डायरेक्ट.
काहीच नाही मिळालं नसेल.
आता हा टाइम इकडचं ते
खेकडे वगैरे मिळाले पण ते खेकडा
येते हो घरी.
तुम्हाला काठी हवं आहे काय टेकायला? एक तर फायनली आता आम्हाला काय एवढं काय सापडलं नाही. एक खेकडे, एक चिंबोरा सापडला छोटासा, तीन बोईस, दोन कोळंबी. हो युट्यूबला होईल ना मला. किती ठेवले हे पडशे.